ठरलं तर मग मालिकेच्या 5 फेब्रुवारीच्या भागामध्ये मालिकेला आता नवीन वळण मिळून मालिकेमध्ये आता खूप मोठा जबरदस्त ट्विस्ट आणि वळण घेणारा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये तन्वीला माथेरानमध्ये रंगेहात पकडून तन्वीचा पर्दाफाश करून तन्वीच्या तोंडातून निघालेल्या भयानक सत्याने प्रिया ही तन्वी नसल्याचे भयानक सत्य अर्जुनसमोर येऊन त्याच वेळेस जगदीश्वराच्या मंदिरात मोठा साक्षात्कार होऊन आणि भयानक घटना घडत सायली हीच तन्वी असल्याचे दुसरे भयानक सत्याचा अर्जुनसमोर उलगडा होऊन एकाच वेळेस दोन भयानक घटना घडून मालिका आता नवीन वळणावर येताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्याच वेळेस प्रियाचे खरे सत्य समोर येऊन रविराजला प्रियाची कान उघाडणी करून भयानक सत्याचा आता हनीमूनमध्ये धमाका होताना आपण बघणार आहोत. आणि जेव्हा सायली हीच तन्वी असल्याचे सत्य अर्जुन समोर आणि सायली समोर येऊन कल्पनाचे आजी होण्याचे स्वप्न लवकरच पूर्ण होताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता हनीमूनमध्ये आलेल्या अर्जुन आणि सायलीच्या पाठीमागे प्रिया ही लागलेली असते. काहीही करून आपल्याला अर्जुन आणि सायली हे खोटे नवरा बायको आहे याचा पुरावा मिळालाच पाहिजे असे आता तन्वीने ठरवलेले असते. कारण ज्या वेळेस दरीमध्ये अर्जुन आणि सायली आलेले असतात त्यावेळेस मोठ्याने सायलीने अर्जुन सर अशी हाक मारलेली असते आणि तन्वीनं तो पुरावा आपल्या मोबाईलमध्ये कॅप्चर केलेला असतो. पण त्याच वेळेस तन्वीचा मोबाईल हा दरीमध्ये पडलेला असतो आणि नीतीने आता तन्वीच्या हातून तोही पुरावा घालवलेला असतो. तेव्हा आता काहीही करून अर्जुन आणि सायलीचा पुरावा आपल्याला मिळालाच पाहिजे असा आता तन्वीने विचार केलेला असतो. आणि त्याच वेळेस आता तन्वीने तिथे तिचा माणूस फोटोग्राफरच्या वेशात पाठवलेला असतो. तेव्हा आता अर्जुन सायली तिथे येता असतो. तन्वीचा माणूस आता अर्जुन सायलीला म्हणतो की सर, तुम्ही आयडियल कपल आहेत आणि मेड फॉर इच अदर आहात आणि हनीमूनमध्ये आलेले प्रत्येक कपल माझ्याच कॅमेराने फोटो काढतात, कारण माझा फोटोग्राफरचा हा स्पेशल कॅमेरा आहे, तेव्हा तुम्हीसुद्धा फोटो काढा. तर आता अर्जुन म्हणतो की आम्ही तर मोबाईलमध्ये फोटो काढले, पण तुमचा स्पेशल हनीमून कॅमेरा आहे तर आम्ही फोटो काढतो, असे म्हणत आता अर्जुन सायलीने सुद्धा फोटो काढलेले असतात. खूप साऱ्या पोज देऊन, मिठीत येऊन, खांद्यावर हात ठेवून, खांद्यावर डोके ठेवून अर्जुन सायलीने एकमेकांसोबत भन्नाट असे फोटो सेशन केलेले असते. त्यानंतर आता अर्जुन आणि सायली तेथून पुढच्या पॉईंटकडे जाण्यासाठी निघालेले असतात. इकडे मात्र तो तन्वीचा फोटोग्राफरच्या वेशातला माणूस लगेचच पाठीमागे लपलेल्या तन्वीकडे येतो आणि त्याच्याकडचे ते सर्व फोटो आता तन्वीला देऊ लागतो. आणि आता तन्वीने त्याला खूप सारे पैसेही ऑफर केलेले असतात. पण आता इकडे अर्जुन सायली जात असताना लगेच अर्जुनच्या लक्षात येतं की अरे, आपण तर त्या फोटोग्राफरचे पैसेही दिले नाहीत. तेव्हा पटकन आता अर्जुन त्या फोटोग्राफरला पैसे देण्यासाठी त्या ठिकाणी येतो. पण तिथे तो फोटोग्राफर तन्वीकडे आलेला असतो. थोड्याच अंतरावर असलेल्या तन्वीकडे तो फोटोग्राफर अर्जुन आणि सायलीचे ते फोटो देताना आता अर्जुन बघतो. अर्जुन विचार करतो की आमचे फोटो हा त्या लेडीजला का देत आहे? तेव्हा आता अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता तन्वी त्या फोटोग्राफरला पैसे देऊन म्हणते की माझा मोबाईल दरीत पडलेला आहे आणि मला पुराव्यासाठी हे फोटो पाहिजे आहेत. तेव्हा तुम्ही एक काम करा, मला तुमचा नंबर देऊन ठेवा, मी मार्केटमधून नवीन मोबाईल घेते आणि त्यावरती तुम्ही मला फोटो सेंड करा. तेव्हा तो लगेचच तयार होतो आणि अर्जुन त्यांचे ते सर्व दृश्य बघतो आणि ऐकतोही. लगेच अर्जुन विचार करतो की ह्या व्यक्तीला म्हणजे या लेडीजला आमचे फोटो कशाला पाहिजे आणि नक्कीच काहीतरी गडबड आहे. आणि ज्या वेळेस आपण सायलीसोबत रस्त्याने जात होतो ना, तेव्हा आपल्या मागावर कुणी आहे अर्जुन सर, हे सायलीने म्हटलेले आता अर्जुनला आठवते आणि नक्कीच आपल्या मागावर आपला कुणी पाठलाग करून आपले फोटोही त्याच्याकडे घेत असल्याचे आता अर्जुनला संशय आलेला असतो. आणि लांबून आता अर्जुनने त्या खोटारड्या तन्वीचा तो बहुरूपी वेश आता बघितलेला असतो आणि ही व्यक्ती नक्कीच दुसरी कोणीतरी आपल्या मागावर असल्याचे अर्जुनच्या लक्षात आलेले असते. इकडे आता तो फोटोग्राफर लगेचच तन्वीकडून निघताच आता अर्जुन त्याला भेटतो आणि अर्जुन म्हणतो की तू कोण आहेस आणि त्या व्यक्तीला आमचे फोटो का देत होता आणि आता तू लवकर सांग, नाहीतर मी तुला पोलिसांच्या स्वाधीन करेन, असे म्हणत आता तो माणूस म्हणतो की त्या व्यक्तीने सर मला पैसे ऑफर केले आणि तुमचे फोटो द्यायला सांगितले, प्लीज मला काही करू नका. तेव्हा अर्जुन म्हणतो की जर तू त्या व्यक्तीला फोटो सेंड केले तर मग मी तुला जेलचा रस्ता दाखवील, मला ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार म्हणतात. तर तो माणूस आता खूप घाबरलेला असतो. इकडे आता अर्जुन हा सायलीकडे येतो आणि आता लगेचच सायलीला घेऊन अर्जुन हा हॉटेलमध्ये येऊ लागतो. पण त्याच वेळेस आता अर्जुनने तन्वीला बघितलेले असते. इकडे आता हॉटेलमध्ये येताच अर्जुन हा विशू काकाला सर्व हकीकत सांगतो आणि म्हणतो की हनीमूनमध्ये आणि या हॉटेलमध्ये सुद्धा आमचा कुणीतरी पाठलाग करत आहे, तेव्हा नक्कीच ती व्यक्ती या हॉटेलमध्ये आलेली आहे. तर आता असे म्हणत अर्जुनने तन्वीचा लांबून त्याच्या मोबाईलमध्ये फोटो काढलेला असतो आणि तो फोटो अर्जुन आता विशू काकांना दाखवतो. लगेचच विशू काका म्हणतात की ही व्यक्ती आमच्याच हॉटेलमध्ये या रूममध्ये थांबलेली आहे. लगेच आता विशू काका त्या रूममधील आवाज आता इकडे अर्जुनला ऐकण्याची व्यवस्था करतो.
इकडे आता तन्वी ही आता रूममध्ये आलेली असते आणि त्याच वेळेस साक्षीने तन्वीला फोन करून काही पुरावा मिळाला का असे विचारलेले असते. तन्वी म्हणते की हे बघ साक्षी, तू माझी डोकेफोड करू नको, मी अर्जुन आणि सायलीचा लवकरच पुरावा तुला देईल. तेव्हा साक्षी म्हणते की अगं 2 दिवस झाले तुला साधा पुरावासुद्धा मिळाला नाही. हे बघ, तू जर मला पुरावा दिला नाही तर तू ही खोटी तन्वी आहे ना हे मी अर्जुनला सांगेन. आणि तेच बोलणे आता अर्जुनच्या कानावर पडते आणि प्रिया ही तन्वी नसल्याचे सत्य अर्जुन समोर आलेले असते आणि आपल्या हनीमूनमध्ये प्रिया ही वेश बदलून आल्याचे आता अर्जुनच्या लक्षात येते आणि तसेच आता प्रिया ही खोटी तन्वी असल्याचे सुद्धा अर्जुनला समजलेले असते. त्यानंतर आता अर्जुन आणि सायली त्यांचे हनीमून पॅकेज आता संपायला आलेले असते आणि समोरच एक तिथे माथेरानमध्ये जगदीश्वराचे मंदिर असते आणि ते मंदिर दिसताच आता अर्जुन आणि सायली दोघेही त्या मंदिरात आलेले असतात आणि त्या मंदिरात येताच आता सायली ही दर्शन घेते आणि म्हणते की देवा, मधुभाऊंची लवकर सुटका कर आणि अर्जुन सर मधुभाऊंना सोडवण्यासाठी जी मेहनत घेत आहेत त्या मेहनतीला फळ दे. तर आता इकडे सायली ही बाहेर येते आणि त्याच वेळेस अर्जुन आता दर्शनासाठी आतमध्ये देवासमोर येतो आणि म्हणतो की हे जगदीश्वरा, सायलीने काय मागितले ते मला माहीत आहे. दुसऱ्यांसाठी तिने आनंद मागितला असेल आणि दुसऱ्याचे दुःख आपल्या वाट्याला येवो हे मागितले असेल, पण देवा हे सायलीचे मागणे तू कधीच पूर्ण करू नकोस आणि सायलीला आनंदात ठेव. असे म्हणत आता अर्जुनसुद्धा मंदिराच्या बाहेर आलेला असतो आणि त्याच वेळेस आता सायलीसोबत जाऊ लागताच समोरच पडलेल्या पाण्यामधून जात असताना आता सायलीचा पाय अचानक सटकतो आणि सायली ही खाली पडते. पण त्याच वेळेस सायलीच्या पायावरील ते तुळशीपत्र आता अर्जुन समोर येऊन लगेचच अर्जुन ते तुळशीपत्र बघतो आणि सायली हीच तन्वी असल्याच्या सत्याचा जगदीश्वराच्या मंदिरासमोर आता अर्जुनला तिसरा उलगडा झालेला असतो. तर आता प्रिया ही खोटी तन्वी असून सायली हीच तन्वी असल्याचे सगळ्यात मोठे सत्य अर्जुन समोर आलेले असते आणि आता अर्जुन ते सत्य पूर्ण आजी आणि कल्पना समोर कसे आणतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.